Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, टाइम्स ऑफ Nagarमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज महाराष्ट्रामध्ये काळा दिवस आलेला आहे आणि आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आपल्यामधून गेलेले आहेत आणि आज अजित पवार यांच्या फारशा आठवणी आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आणि प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आहेत. अजित पवार एवढ्या लवकर जातील आणि महाराष्ट्र पोरखा होईल असं कधी वाटलं नव्हतं. अचानकपणे त्यांच्या विमान क्रॅश झालं आणि त्यांचा आज मृत्यू झाला. अनेक वर्षापासून पवार कुटुंबियांसोबत ज्यांचे स्नेहाचे संबंध आहेत, जे शरद पवार यांच्यासोबत 40 वर्ष ज्यांनी राजकीय कारकिर्दी निभावली आणि राजकारणामध्ये होते, जे Nagar शहराचे माजी आमदार आहेत दादाभाऊ कळमकर, आज त्यांच्यासोबत आपण खास बातचीत करण्यासाठी आलो आहोत. दादा, टाइम्स ऑफ Nagarमध्ये आपलं स्वागत.
आजचा दिवस हा काळाकुट्ट दिवस महाराष्ट्र आणि पवार कुटुंबाच्या आणि पवार साहेबांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या, दादांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या दृष्टीने अतिशय धक्कादायक घटना ही घडलेली आहे. अजितदादाच्या जवळून मी जे काही पाहिलं, त्यांना जे काही काम त्यांचं पाहिलं, ते खरोखर एक राजकारणामधले नाव त्यांचं दादाच म्हणत होते, परंतु राजकारणातला दादा बाप असं म्हटलं त्यांना तर झालं राजकारणातले. आणि कामाच्या दृष्टिकोनातून अतिशय तडफदार, त्यांच्याकडे तडफदारपणा होता. दादा खरं इतक्या लवकर जातील असं कोणाला वाटलं नाही, परंतु काळाने त्यांच्यावर घाला घातलेला आहे. अजितदादाचा राजकारणामधले सर्वसामान्य माणसाला मदत करण्याचं जे काम आहे त्यामुळे ते लोकप्रिय झाले होते. आणि दादांना खोटं काम आवडत नव्हतं. चुकीचा प्रश्न घेऊन त्यांच्याकडे गेलं तर ते कधी त्या प्रश्नाला ताबडतोब त्या कार्यकर्त्याला सांगणार, हे असले चुकीचे कामं घेऊन कशाला येतो रे बाबा.
म्हणजे फटकळ होते ते बोलायला.
स्पष्ट, फटकळ नाही, त्याला फटकळ म्हणतात लोक, परंतु स्पष्टपणा वक्ता म्हणून दादा प्रसिद्ध होते. असं आहे की राजकारणामध्ये अनेक लोक खोटं खरं काम घेऊन त्यांच्याकडे जे जातात ते अशा अनेक कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये नेते मंडळी त्यांना ते खोटं असलं तरी ते फक्त ऐकून घेणार आणि त्यांना सांगणार हो पाहतो करतो, परंतु ते न होणारं काम होत नाही. दादांचं म्हणजे असं आहे की काम करण्याची इतकी तडफ होती की त्यांना भेटलेला कार्यकर्ता मग त्यांना योग्य न्याय देण्याची वेळ असेल, त्यांचा प्रश्न त्यांचं काम योग्य असेल तर दादा कधी थांबलेले नाही.
पवार कुटुंबांसोबत आपले किती वर्षापासूनचे संबंध आहेत?
मी पवार कुटुंबाबरोबर 78 सालापासून आहे, म्हणजे जवळजवळ 45 वर्ष पवार साहेबांच्या बरोबर मी काम करतो.
अजितदादांची आणि तुमची पहिली भेट कधी झाली आणि कशा स्वरूपाची ती भेट होती?
आणि अजितदादाचे मी ते ज्या वेळेला आमदार होतो त्यावेळेला काय दादा राजकारणामध्ये नव्हते, परंतु पक्षाचा अध्यक्ष झालो मी, मला पवारसाहेबांनी जिल्ह्याचा अध्यक्ष केलं आणि त्यामुळं मुंबईला सातत्याने जाणं येणं झालं. पवार कुटुंबाकडं, पवारसाहेबाकडं काही कामाच्या निमित्ताने मी जात होतो, त्यावेळेला अजितदादाचा माझा परिचय झाला. त्याच्यानंतर गेले 20 वर्ष मी रयत शिक्षण संस्थेमध्ये <coughs> कार्यकर्ता म्हणून काम करतो, मॅनेजिंग काउन्सिलवर काम करतो. तिथं अजितदादासुद्धा मॅनेजिंग काउन्सिलवर सदस्य आहेत. त्यामुळे आमच्या सतत साधारणतः शिक्षण क्षेत्राच्या बाबतीमध्ये ज्या अडचणी असतील, रयतच्या ज्या काही अडचणी असतील, त्या आम्ही दादांच्या कानावर घालत होतो आणि तो प्रश्न सोडवण्याची त्यांच्याकडे जी काही एक प्रकारची जिद्द होती ती त्यावेळेला आम्हाला पाहायला मिळते. बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानच्या शिक्षण संस्था जर आपण पाहिल्या, तुम्हाला सांगतो इतकं उत्कृष्ट असं मी पहिल्यांदा विद्याप्रतिष्ठान पाहिलं. त्यावेळेला परदेशासारखी त्या ठिकाणची सगळी एकूण रचना, त्या ठिकाणचं शिक्षणाचा दर्जा, मी एकदाच एका कार्यकर्त्याला शिपाई म्हणून लावताना मी बोललो, ते म्हणे विद्याप्रतिष्ठानमध्ये वशिलेनी माणसं आम्ही भरत नाही आणि आम्ही त्याच्यात हस्तक्षेप करत नाही. तिथला प्राचार्य असेल, मुख्याध्यापक असेल, तो त्यांच्याकडे आलेल्या माणसाला पारखून घ्यायचे.
त्यांना असं वाटलं नाही का की तुम्ही जी शिफारस करताय तुम्हाला वाईट वाटेल जर त्यांनी नकार दिला तर?
नाही, ती उलटी चांगली पद्धत आहे राजकारणात. होईल तर त्याच्याकरता प्रयत्न करणं, होणार नसेल ते स्पष्ट सांगितलं, कारण तो कुठेही गेला, कोणाकडे गेला तरी ते काम होणारच नसतं. अजितदादा एवढंच आहे की ते स्पष्टपणे सांगायचं.
महाराष्ट्राच्या विकासासाठी पवारांचं मोठं योगदान आहे असं मानलं जातं. अजित पवारांचं कसं योगदान होतं आणि किती योगदान होतं?
पवार साहेबांचं तर काय म्हणजे प्रश्नच नाही की त्यांचं फार मोठं योगदान आहे. गेल्या 45 वर्षामध्ये त्यांनी महाराष्ट्राकरता ते काही काम केलं, सगळ्या समाज घटकांना बरोबर घेतलं, वेगवेगळे प्रश्न त्यांनी हाताळले. नुसतंच समाज घटक नाही पण महाराष्ट्रामध्ये असणारे काही क्रीडा विभागाचे प्रश्न असतील, वेगवेगळ्या संघटनाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याला न्याय देण्याचं काम पवार साहेबांनी आतापर्यंत केलेलं आहे. मग ते क्रिकेट असेल, कुस्ती असेल किंवा अशा अनेक कोणताही खेळ असेल, त्याच्यात फार मोठं योगदान पवार साहेबांचं.
कोणताही खेळ असेल.
पवारसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जे ग्रामीण भागामधील शेतकऱ्यासाठी जे काम केलं, त्यांना जे मार्गदर्शन केलं त्याचा फायदा महाराष्ट्राला झाला, शेतकऱ्यांना झाला. इतर लोक कधी कधी जातीवाद करतात, पण पवार साहेबांनी कोणत्याही जाती धर्माच्या माणसाला दूर लोटलं नाही. त्यांच्या काळामध्ये अल्पसंख्याक असेल, मागासवर्गीय असतील, अशा सगळ्या मान्यवर असे जे काही त्यांच्याकडे काहीतरी आहे घेण्यासारखं देण्यासारखं, ते पवारसाहेब करायचे.
एकंदरीत तुम्ही एका टीममध्ये काम करत होतात, रयत शिक्षण संस्थेमध्ये एक टीम म्हणून तुम्ही वर्क करत होतात. दादा तुम्हाला काय नावाने आवाज द्यायचे?
मला दादाच म्हणायचे,
तुम्ही त्यांना दादा म्हणायचे, ते तुम्हाला दादा म्हणायचे.
मला दादा म्हणायचे. त्यांच्याशी वागताना बोलताना फार काळजीपूर्वक वागावं लागायचं, कारण ते कधी ते
सरकतील सांगता येत नाही. दादा ज्यावेळेस Nagar ला यायचे तर तुमच्या घरी कधी त्यांची भेट झाली किंवा
हो आलेले आहेत दादा, आलेले आहेत माझ्याकडं. श्रीरामपूरला त्या ठिकाणी मुरकुटे साहेबांनी एक आंदोलन उभं केलं होतं. त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात होतो, म्हणून दादा, मोहिते पाटील, आर आर पाटील हे सगळे आम्ही आणि मी बी त्यांच्याबरोबर होतो. आम्ही सगळे श्रीरामपूरला गेलो, तिथलं आंदोलनमध्ये भाग घेतला आणि जाताना मी माझ्या घरी त्या सर्वांना जेवण ठेवलं होतं.
दादा आले होते?
दादा आले होते, आर आर पाटील आले होते, मोहिते दादा आले होते. म्हणजे असं
एकंदरीत आपण राष्ट्रवादीमध्ये होतात आणि आपण मागच्या वेळेला निवडणूक लढवली, आपण आमदार देखील होतात. या वेळेला अभिषेक कळमकर या वेळेला राष्ट्रवादीकडनं होते आणि दुसऱ्या राष्ट्रवादीकडनं संग्राम जगताप होते आणि एक पवार इकडं होते, दुसरे पवार तिकडं होते. कशा पद्धतीने ही निवडणूक झाली आणि कशा पद्धतीने याच्याकडे आपण पाहत होतात?
असं आहे की निवडणुकीला सुरुवात होताना सुद्धा माझ्या मनामध्ये शंका होती की ही भाजपवाले मशीन हे करतात, फेराफेरी करतात, तरी पक्षाने आदेश दिला म्हणून अभिषेकला उभं केलं. तुम्हाला सांगतो, माझी खात्रीशीर माहिती की जे संग्रामला मतं मिळाली ती अभिषेकची मतं होती आणि अभिषेकला जी मिळाली ती संग्रामची होती. अशा प्रकारच्या RSSच्या एका मान्यवर माणसाने सांगितलं.
दादांनी त्यावेळेस तुम्हाला फोन केला की तुम्ही उमेदवार देताय घरातून, एकच राष्ट्रवादी, असं कधी बोलणं झालं?
नाही, कधीच नाही, असं कधी बोलणं झालं नाही, कारण आमचे पक्षच वेगवेगळे होते ना, त्यामुळं त्यांना त्यांच्या पक्षाचा माणूस उभा करायचा होता, आम्हाला आमच्या पक्षाचं, म्हणून मग अभिषेकला उभं केलं.
काय आठवणी तुमच्या जुन्या आहेत ज्या दादांच्यासाठी आज अचानक बातमी आली आणि कोणत्या आठवणी अशा जाग्या झाल्या ज्याला उजाळा तुम्ही देताल?
मी तुम्हाला सांगतो, शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही काम करत होतो, ते काम करत होते. त्याच्यानंतर विकास कामाच्या बाबतीमध्ये जी काही त्यांचा एक हातखंडा होता प्रश्न सोडवण्याचा, मागं पुढं काही नाही, जे असेल ते स्पष्ट. आणि त्यांनी वेगवेगळ्या खात्याचं काम केलं. उपमुख्यमंत्री म्हणून तर 7 वेळा ते काम केलेलं आहे. तेव्हा दादांच्या बाबतीमध्ये असा नेता होणं ही खरं महाराष्ट्राचं भाग्यच म्हणायचं. पवारसाहेबानंतर त्यांनी जे काम चालवलं ते बरोबर पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाप्रमाणेच ते त्या ठिकाणी त्यांचं जे काही पवारसाहेबांनी त्यांना जे काही विचारधारा त्यांना शिकवली त्याचा पुरेपूर फायदा त्यांनी घेतला आणि जनतेमध्ये ते गेले. जनतेला मी सांगितलं त्याप्रमाणे की ते त्यांचे योग्य प्रश्न असतील ते योग्य प्रश्न ते सोडवत होते.
नक्कीच हे होते आपल्यासोबत माजी आमदार दादाभाऊ कळमकर आणि आज त्यांचं वय अंदाजे 80-82 आहे. त्याच्यामधले अर्धे वर्ष म्हणजे अर्ध जीवन त्यांनी पवार कुटुंबियांसोबत घालवलेलं आहे आणि अजित पवार यांच्यासोबत त्यांचे स्नेहाचे संबंध होते आणि एका संघटनेमध्ये, एका संस्थेमध्ये ते लोक कामं करत होते. आणि नक्कीच आज अजित पवार आपल्यामधनं गेल्याने आज महाराष्ट्रामध्ये अडचण निर्माण झाली आहे. महाराष्ट्राच्या विकासामध्ये देखील मोठी हानी आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देखील मोठी हानी आज आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच आज आपण Times of Nagar आणि दादा कळमकर यांच्या वतीने आपण अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूयात.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.